हाय मित्रांनो, तर आज आपल्याला या व्हिडिओमध्ये माहिती जी घ्यायची आहे, सध्या जे वातावरण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे ते सध्या दोन योजनांचं वातावरण झालेलं आहे किंवा चर्चा झालेली आहे किंवा कागदपत्रामध्ये लोक बेजार आहेत. त्या दोन योजना म्हणजे माझी लाडकी बहीण माझी लाडकी बहीण आणि माझा लाडका भाऊ. तर माझा लाडका भाऊ हे थोडक्यात म्हणजे ह्या योजनेला नाव दिलेलं आहे म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर त्याला माझा लाडका भाऊ सम-, समजू, माझी लाडकी बहीण ह्याचं वारं संपलं नाही तोपर्यंतच ही योजना आलेली आहे. आणि बऱ्याचशी परेशानी या माझ्या लाडकी बहीण म्हणजे स्त्रियांना करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे नेमकी आहे काय, तर इथं होणार आहे काय, काम देणारा आणि काम करणारा, काम देणारा आणि काम करणारा हे दोन मुख्य घटक आहेत या योजनेमधले. आणि हे आहे गव्हर्नमेंट समजा, त्याचा जो सं-, संकेतस्थळ आहे किंवा त्याचा जो विभाग आहे आपल्या महाराष्ट्र शासनाचा याच्याशी निगडीत, तर ते समजा महाराष्ट्र शासन म्हणजे गव्हर्नमेंट आहे. तर इथं काय करायचं आहे, काम देणारा पण इथं रजिस्टर असला पाहिजे आणि काम करणारा हे दोघं नोंदणीकृत असले पाहिजेत. तर आता होणार आहे काय, तर हे जे काही अमाऊंट किंवा जे वेतन सांगितलेलं आहे महाराष्ट्र शासनाने, तर तो सरळ खात्यात पडणार आहे. पण असंच डायरेक्ट तुम्ही घरी बसून राहताल आणि ते खात्यात पैसे पडतील याची वाट जर पाहत असताल तर ते एकदम चुकीचं आहे. तर बघा मित्रांनो, इथं काय होणार आहे, दोघं हे रजिस्टर करणार आहेत. आता जेव्हा काम देणाऱ्याला दहा माणसाची किंवा एक्स वाय झेड कितीही माणसाची म्हणजे मनुष्यबळाची गरज आहे, तर आपण समजा इथं त्याला एक दहा माणसाची गरज आहे आणि इथं, इथं हजार पाचशे काही नोंदणीकृत जे असतील लोक, तर ते लोक इथं नोंदणी करून म्हणजे ज्यांना काम करायचं आहे तर त्यांनी नोंदणी केलेली आहे आणि त्यांना कामाची गरज आहे. तर हे काय करणार, हे दहा माणसाची गरज आहे, आता दहा माणसं ते हुडकत फिरेल का, नाही, तर इथं ऑलरेडी रजिस्टर्ड असणार आहेत. म्हणजे जे बेरोजगार आहेत ज्यांना कामाची गरज आहे ते रजिस्टर असल्यामुळं त्यांना सरळ सरळ ते इथं, इथं भेटणार आहे. कारण तो इथं त्यांना म्हणेल की आम्हाला मा-, दहा माणसाची गरज आहे, मला माणसं पाहिजे आहेत, तर हे माणसं म्हणतील की आम्ही काम करण्यासाठी तयार आहोत. आता काम करतात कुठले, आता मग हे काय करतात, इथले दहा माणसं इकडे गेले, मग इकडे गेल्यानंतर आता कुठल्याही कंपनी असेल किंवा औद्योगिक कुठलंही क्षेत्र असेल तर तिथं कोणालाही डायरेक्ट ते काम येत नाही, प्रशिक्षण हे घ्यावंच लागतं. मग हे दहा माणसं आल्यानंतर काय करणार, इथं शिकणार म्हणजे प्रशिक्षण घेणार, थोडक्यात प्रशिक्षण घेणार किंवा हे जो कंपनीवाला आहे तो त्यांना प्रशिक्षण देणार. आता प्रशिक्षण घेत असताना काम तर काय होणार नाही, समजा प्रशिक्षण हे तुम्हाला भेटणार आहे. तर प्रशिक्षण घेत असताना प्रशिक्षण घेत असताना जो मानधन आहे ते तुमच्या क्वालिफिकेशनवर डिपेंड आहे. समजा बारावी पास असताल तर ते सहा हजार, I T I वगैरे असेल तर आठ हजार आणि पदवी पदव्युत्तर असेल तर दहा हजार. हे जे मानधन आहे तुमच्या तुमच्या क्वालिफिकेशनवर ते तुम्हाला हे प्रशिक्षण घेत असताना मिळणार आहे. आता ते कसं मिळणार आहे आणि प्रशिक्षण तुमचं कसं आहे, सहा महिन्याचं राहणार आहे. हे सहा महिन्याचं प्रशिक्षण तुमचं राहणार आहे आणि त्या सहा महिन्याच्या प्रशिक्षणामध्ये तर काही अटी आहेत जे की उमेदवारासाठी बऱ्याचशा अटी आहेत. सोळा पेजेसचं जी आर आहे, त्याच्याबद्दल नंतर येणाऱ्या पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचे कायदे म्हणजे कुठल्या कायद्याअंतर्गत किंवा कुठले कायदे लागू आहेत किंवा कुठले कायदे लागू नाहीत आणि त्याचे नियम आणि अटी काय आहेत ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याचा कालावधी असणार आहे सहा महिने आणि सहा महिन्यामध्ये त्याला एक प्रमाणपत्र देण्यात, म्हणजे प्रशिक्षणचा जो उद्यो उद्योजक आहे तो त्याला प्रमाणपत्र देणार आहे की बाबा यानं माझ्याकडे प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि प्रशिक्षण घेत असताना समजा इथल्या तर दहा माणसापैकी चार माणसं आहेत की ह्यांना कामाची खूप गरज आहे किंवा त्याच कंपनीमध्ये त्यांना काम आवडलेलं आहे किंवा चांगल्या प्रकारे तो काम जमणार आहे किंवा जमत आहे आणि तसेच हा उद्योजक देखील उद्योजकाचा देखील विश्वास या चार माणसावर म्हणजे बसलेला आहे आणि ते चांगल्या पद्धतीने काम करत आहेत म्हणून त्यालाही माहिती आहे, म्हणून ह्यांनाही गरज आहे आणि ह्यालाही गरज आहे, तर ते तेथेच प्लस पुढं काम करणार आहेत, म्हणजे यांना रोजगार निर्माण होणार होणार आहे. तर बाकीच्यांनाही रोजगार म्हणजे जर स्किल चांगले असतील, त्यांनी जर काम चांगल्या प्रकारे शिकलं तर त्यांनाही रोजगार उपलब्ध होणार आहे. मेन उद्देश हा आहे महाराष्ट्र शासनाचा, म्हणजे बेरोजगारी कमी करणे. म्हणून काही लोक प्रशिक्षण न घेता घरीच असतात किंवा मला कंपनीमध्ये कोणी घेत नाहीत, आपल्याला प्रशिक्षण नसल्यामुळं, कुठल्याच प्रकारचं प्रशिक्षण नसल्यामुळं आपल्याला जॉब हे मिळत नाहीत किंवा नोकरी मिळत नाहीत. त्यामुळं ही योजना महाराष्ट्र शासनाने लागू केलेली आहे आणि ह्या योजनेअंतर्गत आपल्याला प्रशिक्षण तसेच रोजगार या दोन्ही गोष्टी आपल्याला मिळणार आहेत, त्याचं प्रमाणपत्रही मिळणार आहेत आणि हा कालावधी सहा महिनेच असणार आहे. तर पुढल्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे कुठल्या का म्हणजे कुठले कायदे उमेदवारासाठी लागू असतील आणि कुठले कायदे म्हणजे कुठल्या गोष्टी लागू नसतील, कुठल्या गोष्टी लागू असतील हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला देखील दाबायला विसरू नका, कारण येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.